आज आपण लादी पाव घरीच तयार करणार आहोत. अतिशय मऊ आणि टेस्टी असे पाव आपण घरी तयार करू शकतो. तर आपण आता पावाची रेसिपी स्टार्ट करूया. आज आपण पाव करणार आहोत. आपण जे लादी पाव असतात ते करणार आहोत आणि त्यासाठी जे मी साहित्य घेतलेलं आहे ते म्हणजे हा मैदा घेतलेला आहे, दीड कप मैदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर कोमट दूध घेतलेलं आहे एक कप, दीड चमचा मी साखर घेतलेली आहे आणि दीड चमचा ड्राय यीस्ट जे किराणा दुकानात सहज मिळतं आपल्याला ते घेतलेलं आहे. पहिल्यांदा आता आपण यीस्ट ॲक्टिवेट करणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं दूध घेतलं आहे. त्याच्यानंतर दूध हे थोडं कोमटच पाहिजे, फार गरम नको, कोमट. साखर त्यात घातलेली आहे आणि यीस्ट घातलेलं आहे. आपल्याला एक सात मिनटं, सात ते आठ मिनटं आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे ते यीस्ट जे आहे ते ॲक्टिवेट होईल. आपण आता हे झाकून बाजूला ठेवणार आहोत. आता आपण हा जो मैदा घेतलेला आहे, दीड कप मैदा, तो आपण यात घालणार आहोत. मीठ. सात मिनिटांनी आपलं जे यीस्ट आहे ते ॲक्टिवेट झालेलं आहे, तो फुगलं आहे थोडंसं, ते आपण यात घालणार आहोत. थोडं थोडं दूध घालून आता आपण याचा डो तयार करणार आहोत. सैलसर असा डो आपल्याला तयार करायचा आहे.
अगदी एक चमचा तेल मी घातलेला आहे आणि हा जो डो आहे तो आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. थोडंसं तेल आपण अजून घालूया. साधारण दोन ते तीन चमचे तेल आपल्याला लागणार आहे. आता आपण हे छान मळून घेतलेलं आहे. अगदी असा प्लेन डो तयार झालेला आहे आपला. आता आपण आपण आता झाकण ठेवून हा जो डो आहे तो एक तास आपण बाजूला ठेवणार आहोत. उबदार जागी ठेवायचा आहे. आणि आपण आता हा एक तास आपण बाजूला ठेवल्यानंतर हा जेवढा जो डो आहे त्याच्या दुप्पट हा डो तयार होईल. उन्हाळा असेल तरी हा वेळ कमी लागतो, पण जर थोडंसं वातावरणात गारवा असेल तर आपल्याला हा एक तास ठेवणं आवश्यक आहे. एक तास झालेला आहे. बघू शकता किती छान फुगला आहे गोळा सगळा. थोडासा मैदा लावून आपण थोडं पीठ मळून घेऊया. असे गोळे आपण कट करून घेऊया.
अशा प्रकारे आता हा जो गोळा आहे तो आपण प्लेटमध्ये ठेवणार आहोत. इथे मी तेल लावलेलं आहे प्लेटला. अशा रीतीने आता गोळे तयार केलेले आहेत. त्याला थोडंसं आपण वरून तेल लावून घेऊ. आणि एक दहा मिनिट आपण याला झाकून ठेवणार आहोत एका कापडाने आणि दहा मिनिटांनी आपण बेक करणार आहोत. दहा मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पसरलेले आहेत गोळे, म्हणून ते थोडेसे अंतर ठेवून ठेवायचे, कारण नंतर ते मग पसरतात. आता आपण हे बेक करणार आहोत. कढई मी अगोदरच गरम करायला ठेवलेली होती. आता आपण त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवूया. आणि मधून मधून आपण एक दहा ते पंधरा मिनिटांनी उघडून बघायचं आहे. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. पंधरा मिनिटांनी मी थोडा वेळ उघडून बघणार आहे.
अजून हवा तसा रंग आलेला नाही आहे, म्हणून आपण थोडा वेळ अजून बेक करणार आहोत. म्हणजे पंधरा ते वीस मिनिटांनी उघडून बघायचं, थोडासा पावाला कलर आला पाहिजे. आता याला वरून मी थोडंसं तेल लावणार आहे, म्हणजे ते सॉफ्ट होतात. आता या ठिकाणी आपण बटर देखील लावू शकतो. आता आपण परत झाकण ठेवून थोडासा रंग येईपर्यंत आपण बेक करणार आहोत. तीस मिनटं झालेले आहेत. आपण आता बघूया, छान झालेत, रंगही छान आलेला आहे पावांना. आता आपण हे काढून घेणार आहोत. वरून आपण बटर किंवा तेल काहीही लावू शकतो. आणि एक पाच मिनटं आपण ते झाकून ठेवणार आहोत, त्याच्यामुळे ते जास्त वेळ मऊ राहतात. अशा प्रकारे आता आपले लादी पाव जे आहेत ते तयार झालेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आणि हे बेक करायला साधारणतः मला तीस मिनटं लागलेली आहेत. मधून मात्र आपण पंधरा ते वीस मिनिटांनी ओपन करून बघायचं, कलर आलेला नसेल तर आपण थोडा वेळ आपण अजून बेक करायचे, त्याच्यामुळे त्याला कलरही छान येतो. त्याच्यानंतर बेक केल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवले म्हणजे मग ते जास्त वेळ मऊ राहतात, नाही तर मग ते कडक होतात. आणि नंतर मग आपण जर जास्त प्रमाणात पाव केले असतील तर ते लगेचच आपण एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये आपण ठेवून घ्यायचे, म्हणजे मग ते मऊ राहतात. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या. असे पाव घरी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसे झाले ते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.